संग्रामपूर तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी बहुल भागातील सोनाळा पोलिसांच्या दबंग कामगिरीची चांगलीच चर्चा होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोनाळा पोलिसांनी 4 देशी कट्टे, 17 जिवंत काडतूस असे जप्त केल्याने घातक हत्यारांच्या तस्करीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. गुरुवार 19 एप्रिलच्या सायंकाळी मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात घातक हत्याराची तस्करी करणाऱ्या 4 आरोपींच्या मुसक्या सोनाळा पोलिसांनी आवळल्या असून एक आरोपी फरार झाला आहे. या कार्यवाहीने सोनाळा पोलीस हद्दीतील आदिवासी भागामधील सोनाळा पोलीस उत्तम कामगिरी करत असल्याने त्यांच्या कार्याची प्रशंसा केली जात आहे. संग्रामपूर तालुक्यातील टुनकी ते वसाडी रोडवरील निमखेडी फाट्याजवळ वसाडी शिवारात पोलिसांनी हा छापा मारला. या कार्यवाहीत 4 मॅगझिनसह 4 स्टील देशी बनावटीचे पिस्तूल व 17 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहे. आरोपी भारत सिंग मिश्रा खिराडे वय 22, हिरचंद गुमाम सिंग उच्चावारे वय 24, दोन्ही आरोपी पाचोरी तालुका खकनार मध्य प्रदेश येथील असून ते देशी कट्टे घेऊन आले. तर त्यांच्याकडून देशी पिस्तूल व काडतुसे खरेदी करण्यासाठी आकाश मुरलीधर मेश्राम वय 35, करुणानगर बालाघाट मध्य प्रदेश, संदीप अत्राम डोंगरे वय 32, राहणार आमगाव रोशना तालुका बालाघाट, नयनसिंग पाटवा राहणार पाचोरी तालुका खकनार हे तिघे आले असल्याची गुप्त माहिती सोनाळा पोलिसांना मिळाली. या गोपनीय माहितीच्या आधारे सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांना सापळा रचून मुद्देमालासह 4 आरोपींना अटक केली आहे. यातील नयनसिंग पाठवा राहणार पाचोरी तालुका पाचोरी जिल्हा ब्राह्मपूर येथील आरोपी फरार झाला आहे. इतर आरोपींना सोनाळा पोलिसांनी मुद्देमालासह त्यांना पकडले असून या कार्यवाहीमध्ये नगदी 32,370 रुपये सह एकूण 2,17,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी सुराणा पोलीस ठाण्यात कलम 3-25 अधिनियम 1959 सह कलम 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर घातक हत्याराच्या तस्करीचे मोठे रॅकेट सक्रिय झाले आहे. या कार्यवाहीमुळे संग्रामपूर, जळगाव जामोद तालुक्यालगत असलेल्या मध्य प्रदेशच्या सीमेवरून जंगलाच्या मार्गाने या घातक हत्याराची तस्करी होत असल्याचे अनेक घटना सातत्याने घडत आहेत. त्यामुळे या भागात आणखी सुरक्षा यंत्रणा तयार करण्याची गरज निर्माण झाली आहे. MCN news मराठीकरिता सतीश कुमार वानखडे, संग्रामपूर.